आहे त्याच्यामध्ये resin मध्येच.
अच्छा. हम्म.
हो.
हेही छान आहे तोरण.
ही महिरप आहे उलन मध्ये केलेली.
वा जेवण.
हा, ताटाभोवती किंवा पानाभोवती ठेवू शकता.
हम्म. ताटाभोवती. हम्म.
आणि केळीचं पान खूप सुंदर आहे. हे केळीचं पान आहे त्यातलंच.
हम्म. मस्त, छान.
रियूज करू शकता तुम्ही, ह्याच्यावर नैवेद्य वाढून वापरू शकता, काही होणार नाही.
हो का? हो का?
हे बघा, रोल करा, चुरगळा, धुवा ठेवा, क्लीन होतो.
हो, छान आहे. मस्त. हे हार पण छान आहेत सगळे. सुरेख आहेत.
मंडळी, wow Snehal मध्ये मी Snehal आज तुम्हाला Handicrafted handmade अशा शोभेच्या त्याचप्रमाणे गिफ्टिंग वस्तू दाखवणार आहे. Pooja Articles आहेत, तर व्हिडिओ हा युजफुल असणार आहे, शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव साक्षी गुजर आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे DEEP CREATION. आमचे जास्तीत जास्त handmade सगळ्या वस्तू आहेत. Ganpati decoration, Diwali decoration, Sankranti decoration असं सगळं तुम्हाला भेटणार आहे माझ्याकडे स्टॉलवर सध्या.
स्टॉलवर. हम्म.
या आता संक्रांती स्पेशल आहे आपल्याकडे सध्या.
हम्म.
वेण्या आहेत, हा हे गजरे आहेत.
वेड्या आहेत. हम्म. छान छान. कलरफुल.
हो,
सुरेख. हम्म.
तशाच ह्या पण छोट्या छोट्या वेण्या आहेत मोतीच्या केलेल्या.
हम्म. सुरेख.
हे तुम्ही असं वाण म्हणून किंवा कोणाला gift म्हणून देऊ शकता आणि रिझनेबल प्राइस आहे शंभर रुपये त्याची.
हम्म. हो का?
तसेच हे पण आहेत, स्टोन वर्क मध्ये आहेत ते.
पाऊले आहेत. अच्छा.
हा, प्रत्येकाची क्वालिटी आणि त्याप्रमाणे रेंज आहेत माझ्याकडे.
लक्ष्मीचे पाऊले आहेत, शुभचिन्ह आहेत. हा. हम्म.
तसेच हे आहे दिवे.
साधारण मिनिमम रेंज काय आहे तुझ्याकडे?
मिनिमम स्टार्टिंग रेंज ऐंशी पासून चालू आहे वाण देण्यासाठी.
अच्छा. अच्छा.
हा, हे शंभर रुपये आहे.
हो. हम्म.
आपण शंभर रुपये एक आहे.
अच्छा.
असे स्वामी आहेत, हे सेव्हन्टी फाईव्हचे आहेत.
हे छान आहे. सुरेख. सुरेख आहे.
हे resin मध्ये आहेत. याची तुम्हाला ऑर्डर द्यावी लागेल. जेवढे माझ्याकडे अवेलेबल असेल तर तुम्हाला लगेच मिळेल, नाहीतर याला आठ दिवसाचा पिरियड मला पाहिजे.
हम्म. अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतर हे पण शुभलाभ आहे. हे लाकडावर केलेलं आहे, ह्याचे मोती वगैरे पण खराब होणार नाही.
हम्म. हो का?
आणि छोटंसं तुम्हाला टेकस त्यामध्ये तुम्ही अडकवू पण शकता किंवा चिकटवू पण शकता, असं आहे.
सुरेख, छान आहे. अच्छा. ओके, छान आहे.
त्याच्यानंतर या छोट्या छोट्या रांगोळ्या आहेत.
छान दिसतंय.
ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन मिळतील, कलर्स आहेत, डिझाईन्स आहेत.
कलर्स आहेत ना? हम्म. सुरेख.
स्टेज आहे.
छान. हे हे पतंग.
हे पतंग संक्रांती स्पेशल,
वाव, छान आहे अगदी पिटुकलं.
असे छोटे मल्टी कलर्स मध्ये ऐंशी रुपयाला आहेत पाच पीस ह्याचे.
हा, पिटुकले पतंग. सुरेख आहेत. छान आहेत, मस्त.
हो, हे बॅकड्रॉपला वगैरे लावू शकता.
हो, सुरेख आहेत. आता बोर नाणं वगैरे करतो त्याच्यासाठी छान आहे.
हो, हा,
हम्म.
हे पण आहेत, हळदी कुंकवाला देऊ शकता.
हम्म, हे छान आहे. वाण म्हणून ह्याच्याकडे भरपूर ऑप्शन्स आहेत.
वाण म्हणून हो आहे.
खूप छान छान डिझाईन मध्ये आहेत. बघा, बघू शकते, सर्व छान आहे.
हे शुभलाभ आणि गणपती आहे. हे पण खूप जातात माझे. खूप सुंदर आहे दिसतात.
हम्म, हे छान आहे. हम्म, मस्त. हे बघा, मस्तच दिसतंय. छान. असं हे छान आहे.
हो,
कॅन्डल सुरेख.
हा ग्लासवर्क आहे हा, आणि ह्याचं रिफ्लेक्शन एवढं सुंदर पडतं ना, पूर्ण असं कमळ स्प्रेड होतं.
हो का? हो ना,
आणि ह्याच्यामध्ये ती मला लावायची आहे.
मस्त वाटत असेल. हम्म, छान दिसत असेल. हे छान आहेत, मस्तच आहेत.
तसेच हे दिवे आहेत,
छान.
तसेच हे डमरू टाईप आहे.
वाव, सुरेख आहेत सगळं. हिच्याकडे कलेक्शन खूप छान आहे आणि सगळं हाय क्वालिटीचं आहे, ते बघूनच समजतंय.
हा, <laughs> क्वालिटीमध्ये कमतरता नाही.
हा, नो नो कॉम्प्रोमाइज.
दोन रुपये आपल्याकडे जास्त आहेत, पण त्याच्यापाठी मेहनत पण आणि आणि हे पण चांगले आहे.
हा. हम्म, हे या किचन्स आहेत. हे बघा, नावाच्या आहेत किचन्स.
त्याच्यामुळे माझा रिव्ह्यू पण खूप चांगले आहेत.
हे बघा.
रांगोळ्या पण तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या बघायला मिळतील.
हो का? तिच्याकडे एकूणच.
म्हणजे असे स्वस्तिक तयार होतं त्याचं पूर्णपणे.
हम्म, अच्छा, हे बघा. सुरेख, मस्त आहे. हे काय ताई?
हे छोटेसे चैनी आहेत लहान मुलींच्या.
हम्म, हो का?
एक प्रयत्न केलाय आम्ही ज्वेलरी करण्याचा, अजून तेवढा नाही आम्ही हे करत आहोत, पण जस्ट सुरुवात आहे.
म्हणजे जस्ट सुरुवात केली. अच्छा.
हे बघा, त्याच्यामध्ये रेझिनचं छोटंसं हे टाकलंय लवचं.
वाव, छान. हम्म, सुरेख आहे, छान.
हा, असं आणि छान नाजूक वाटतं असं गळ्याभोवती.
हा, ज्यांना हा.
आपण छोट्याशा टी शर्ट आणि टॉपवर वगैरे घातलं की खूप सुंदर वाटतं.
हम्म, मुलींना छान वाटत. हो, सुरेख आहे.
लहान मुलींना वगैरे छान वाटतं असं.
हो, सुरेख आहे, छान आहे. ह्या सगळ्या किचन्स आहेत ना नावाच्या?
हा, आता गिफ्टिंग आयटम म्हणून द्यायला छान आहे.
हम्म. हम्म, सुरेख आहेत, छान.
हे ह्याच्यामध्ये ओरिजिनल फ्लावर्स घातलेली आहेत. हे resin मध्ये आहे.
हो का? अच्छा, सुरेख आहे, मस्त आहे.
हा, अशा किचन्स वगैरे तुम्हाला कमी येतील. त्याच्यानंतर ही विठू माऊली आहे.
मस्तच, क्लास एकदम.
हा, ह्याची रेंज साईज नुसार चालू होते.
हम्म.
मिनिमम थ्री फिफ्टी पासून रेंज आहे.
अच्छा, ते हम्म.
कस्टमाइजचं वेगळं पडतं.
सुरेख आहेत, मस्त.
हा,
स्वामी पण इथे छान आहेत.
स्वामी पण आहे. तसंच हे हळदी कुंकवाचं आहे त्याच्यामध्ये रेझिन मध्येच.
अच्छा. हम्म.
ते ही महिरप आहे उलन मध्ये केलेली.
हेही छान आहे तोरण. वा, जेवण.
हा, ताटाभोवती किंवा पानाभोवती ठेवू शकता.
हम्म. ताटाभोवती. हम्म.
आणि केळीचं पान खूप सुंदर आहे. हे केळीचं पान आहे त्यातलंच.
हम्म. मस्त, छान.
रियूज करू शकता तुम्ही, ह्याच्यावर नैवेद्य वाढून वापरू शकता, काही होणार नाही.
हो का? हो का?
हे बघा, रोल करा, चुरगळा, धुवा, ठेवा, क्लीन होतो व्यवस्थित.
हो, छान आहे. मस्त. हे हार पण छान आहेत सगळे. सुरेख आहेत.
ताई, ह्याच्याबद्दल सांग ना.
ही समई पट्टी आहे. ही फुल डायमंड मध्ये आणि फ्लावर्स मध्ये पण तुम्हाला कस्टमाइज तुमच्या लेंथ वाईज होऊ शकते. प्लस हा फॅब्रिक मध्ये गजरा आहे, हा पण तुम्ही असा लावू शकता, कलशाला वगैरे लावू शकता. तुम्ही हे एकदम तुमच्या मनाप्रमाणे जसं तुम्हाला वाटेल त्याच्याभोवती तुम्ही ते सुशोभित करू शकता.
हम्म.
ह्या सोलावूडच्या कंट्या आहेत. आता माही गणेश उत्सव तर आता येतोच आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला सुद्धा सुंदर सुंदर त्याच्यामध्ये व्हरायटीज आहेत.
हम्म. सुरेख आहे.
हा बघा, इथे गणपतीसाठी वगैरे कंठी चाफ्याची पण आहे. ही पण फॅब्रिक मध्ये कंठी आहे, फुल वॉशेबल आहे. हे हार सुद्धा फॅब्रिक मध्ये आहे. ही रांगोळी आहे डायरेक्ट, ही तीन फीट मला ही डोअर्स साठी तुम्हाला होऊ शकते यूज.
अच्छा.
तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही हे करू शकता किंवा तुम्ही चौरंगाच्या भोवती वगैरे तुम्हाला ह्या दोन साईज मध्ये अवेलेबल आहे.
हम्म, खूप छान. हम्म. हे चौरंगाचं कव्हर पण मिळतं का ताई त्यांच्याकडे?
हा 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 कवर, चौरंगाचं कव्हर सुद्धा आहे. याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रकार कलर्स आहेत, प्लस आसन पण आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा. अच्छा, खूप छान. अच्छा, खूप छान. हम्म. आणि ताई, हे सगळं?
ही तोरणं वॉशेबल आहेत.
आणि गुढीचं वस्त्र?
हा, हे गुढीचं वस्त्र आहे. हे आता गुढीपाडवा येतोय, त्याच्यानुसार पुन्हा ही चाफ्याचं ही माळा दिलेली आहे, त्याला आंब्याच्या पानाचं लुक दिलेला आहे.
वाव, खूप छान आहे.
तर हे पण वॉशेबल आहे. तुम्ही त्याच्यावरती सुद्धा किंवा कलशला तुम्ही ते फॅब्रिकचे गजरे सुद्धा लावू शकता.
मस्त आहे.
खूप सुंदर डिझाईन्स मध्ये, कलर्स मध्ये तुम्हाला मिळतील ते. तोरणं आहेत, ही पण पॉलिस्टर कपड्यामध्ये वॉशेबल आहेत. तीन फीट, चार फीट, पाच फीट तुम्हाला जसे पाहिजे तसे आम्ही कस्टमाइज पण करून देतो आणि फुल वॉशेबल आहेत. पुन्हा तुम्हाला सेफ्टी डोअर साठी ही तोरणं आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा कलर्स अवेलेबल आहेत. परत हे प्राजक्ताच्या माळी आणि जुईच्या माळी तुम्हाला आहे, त्या पाच फीट मध्ये आलेल्या आहेत.
अगदी रिअल वाटतंय. हा.
तीन फीट मध्ये सुद्धा आहेत ह्या, ह्या पण पूर्ण वॉशेबल आहेत.
अच्छा, खूप छान. रिअल वाटतंय अगदी.
खूप
हम्म. मस्त खूप.
पुन्हा ह्याचाच उपयोग तुम्ही तोरण आणि प्राजक्ताच्या माळ्यांचा तुम्ही बॅकड्रॉप मध्ये तो बघा इथे दाखवलेले आहेत. तोरण लावा आणि मध्येही अशी लटकणं आहेत, त्याला आम्ही हुक सुद्धा दिलेला आहे, म्हणजे पिनांचा वगैरे वापर करायची गरज नाही. जस्ट तुम्ही कपड्यामध्ये अडकवलं तरी ते होऊन जाणार. याची तुम्हाला पाच किंवा सहाचा असा सेट मिळेल आणि हे पण वॉशेबल आहे. हे तोरण नंतर तुम्ही दरवाजाला पण लावू शकता, बॅकड्रॉपला सुद्धा यूज करू शकता.
आजचा व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर एक कमेंट करा, एक लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी wow Snehal ला फॉलो करा.